कोल्हापूरच्या राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडले. भोगावती नदीत सात हजार दोनशे बारा क्युसेकने विसर्ग. कोल्हापूरची जीवनवाहिनी असलेले राधानगरी धरण शंभर टक्के भरले आणि आज सकाळी दहाच्या सुमारास सहाव्या क्रमांकाचा स्वयंचलित दरवाजा उघडला आणि त्यानंतर काही वेळातच तीन, चार, पाच नंबरचा स्वयंचलित दरवाजा उघडला. राधानगरी धरणातून भोगावती नदीपात्रात सात हजार दोनशे बाराने विसर्ग सुरू आहे. धरणाचे दरवाजे उघडल्याने नदीच्या पाणीपात्रात वाढ होणार आहे. कोल्हापूर पंचगंगा नदीची पाणीपातळी त्रेचाळीस फूट एक इंचावर गेलेली आहे. कोल्हापुरात पावसाची उघडझाप सुरू असली तरी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे नद्यांना पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. जिल्ह्यातील एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. बंधारे बंद असल्याने अनेक गावांशी थेट संपर्क तुटला असून काही गावांना बेटाचे स्वरूप प्राप्त झालेलं आहे. Bureau report S B N Marathi, Kolhapur.